नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पवित्र पोर्टलवरती जाहिराती प्रसिद्ध झाल्या असून आपल्याला पसंतीक्रम देता येत आहेत. बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो किंवा बऱ्याच जणांची अडचण असते किंवा एक शंका असते की आपण जे पसंतीक्रम देत आहोत किंवा जे जनरेट करतोय ते किती वेळेस आपल्याला डिलीट करता येतील आणि ते आपण डिलीट केले तर नंतरच्या वेळेस तेच पसंतीक्रम येतील का किंवा ते येणार नाहीत. म्हणजे एक अशा प्रकारचा डाऊट असतो की समजा मी पसंतीक्रम डिलीट केले तर परतच्या वेळेस ते जर ॲड झाले नाहीत तर मग काय. तर या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तसेच तुम्हाला पसंतीक्रम जर जनरेट करायचे असतील आणि परत तुम्हाला रिजनरेट करायचे असतील ते कशा पद्धतीने करायचं या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर यासाठी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता मी जे पसंतीक्रम आहे ते जनरेट करून घेतलेले आहेत विथ इंटरव्ह्यूचे. तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यू तर दोन्हींचे पसंतीक्रम मी जनरेट केले आहेत. तुम्हाला दोन्ही डिलीट करायचे असतील म्हणजे बऱ्याच वेळेस असं होतं की या ठिकाणी माझं जे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे त्यानुसार मला पसंतीक्रम आलेले नाहीत, तर अशा प्रकारचा डाऊट असतो. त्यामुळे तुम्ही तो एकदा ट्राय करून बघू शकता की एकदा डिलीट करायचे आणि नंतर जनरेट करायचे. कदाचित तुमचे पसंतीक्रम टेक्निकल इश्यूमुळे वाढू शकतात. तर आपण जनरेट किंवा डिलीट प्रेफरन्स तुम्हाला विदाउटचे करायचे असतील तर जनरेट डिलीट प्रेफरन्स यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे तुम्ही पसंतीक्रम जनरेट केले ते सगळे या ठिकाणी येतील. आता या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. पहिला एक ऑप्शन आहे डिलीट जनरेटेड प्रेफरन्सेस, दुसरा आहे डाउनलोड जनरेटेड प्रेफरन्स. आता आपल्याला डिलीट करायचे आहेत तर आपण डिलीट जनरेटेड प्रेफरन्स याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला एक मेसेज येईल तुमच्यासमोर की are you sure you want to delete your generated preference. तुम्हाला जनरेट जे प्रेफरन्स केलेले आहेत ते डिलीट करायचे आहेत का, तर आपल्याला करायचे आहेत, आपण येस करणार आहोत. तर आपण ज्यावेळेस येस करणार त्यावेळेस परत एकदा तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती OTP जाईल, तो OTP टाकायचा, कॅप्चा कोड टाकायचा आणि व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करायचं. तर आपण OTP आणि कॅप्चा कोड टाकून व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करूया. तर आपण व्हेरीफाय OTP यावरती क्लिक केलं की या ठिकाणी आपण जे प्रेफरन्सेस जनरेट केलेले होते तर ते जनरेटेड प्रेफरन्सेस डिलीटेड सक्सेसफुली म्हणजे प्रेफरन्स डिलीट झालेले आहेत. तुम्हाला परत या ठिकाणी टॅब दिसेल जनरेट प्रेफरन्स, म्हणजे तुम्ही परत एकदा प्रेफरन्स रिजनरेट करू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला जे विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स जनरेट डिलीट करायचे असतील तर ते तुम्ही डिलीट करू शकता आणि परत जनरेट करू शकता. मात्र इथे एक गोष्ट पण लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला प्रेफरन्सेस जनरेट करण्यासाठी डिलीट करण्यासाठी आता एक मिनिमम अटेम्प्ट्स दिलेले आहेत. आधी असं नव्हतं, त्याच्यामुळे तुम्हाला तीनच वेळेस प्रेफरन्सेस जनरेट करता येतील आणि ते डिलीट करता येतील. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की तुम्हाला गरज पडत नसेल तर जनरेट करू नका, म्हणजे रिजनरेट करू नका किंवा डिलीटही करू नका. एकदा तुम्ही जनरेट केले, तुम्हाला खात्री आहे की एवढेच प्रेफरन्स आलेले माझे बरोबर आहेत, तर परत ते डिलीट करू नका किंवा केले तर ते मोजून ठेवा, मी एकदा केलेत दोनदा केलेत.
तुम्ही मिनिमम 3 वेळेस तुम्हाला हे प्रेफरन्सेस पहा रिजनरेट करता येतील, तसेच पहा तुम्हाला डिलीट करता येतील, कारण यावेळेस तो कॅप पहा ठेवण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे प्रेफरन्सेस आहेत ते रिजनरेट करता येतील. जर तुम्हाला वाटलं की प्रेफरन्स तुम्हाला कमी आले, चुकीचे आलेले आहेत, तर ते तुम्हाला डिलीट करता येतील. तर ही जी मी प्रोसेस सांगितलेली आहे याप्रमाणे तुम्ही तुमचे prefrence delete करा आणि रिजनरेट करा. तर अशा पद्धतीने आपण याच्या माध्यमातून तुम्हाला जर प्रेफरन्सेस चुकीचे आले असतील असं तुम्हाला वाटत असेल तर प्रेफरन्सेस तुम्हाला डिलीट करता येतील. तर त्याची प्रोसेस आपण पाहिली आणि किती वेळेस तुम्हाला ते डिलीट आणि जनरेट करता येतील या संदर्भातील माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.